बऱ्याच लोकांनी मला डी एम करून विचारलंय, काय मग व्हॅलेंटाईन डेचा काय प्लॅन आहे? हे बघ, लग्न झालेली लोकं आणि सिंगल लोकं हे व्हॅलेंटाईन डे फिलंटाईन डे सेलिब्रेट करत नाहीत. हां, मग काय? हे बघ, हे सगळे ना हिब्बा निब्बीच करतात, कारण तो पण ते लग्न होत नाही ना तो पण त्याचे कौतुक असतं. Rose day, teddy day, chocolate day. एकदा लग्न झालं ना असलं काय नसतं. डबा दे, हे खायला दे, ते खायला दे, ही कामं कर, ती कामं कर, हेच असतं. आणि जे सिंगल आहेत त्यांनी कृपया करून जर कोणी कपल दिसलं चांगली दगडी मारा, नाही तर बजरंग दलला बोलवा. दुःख होणारच ना तुम्हाला. हे सगळं टाइमपास असतं. आणि जे जे कपला कपली आहेत त्यांना मी आत्ताच सांगते, हे टेडी, चॉकलेट, रोज याच्यावरती पैसे खर्च करायच्या आधी दहा वेळा विचार करा. मी खर्च करतोय ते ब- बरोबर इन्व्हेस्ट होणार आहेत की नाही. तुमच्याकडून घेणार टेडी आणि नंतर लावणार तुम्हाला चुना. पुढच्या वर्षी मग हॅपी व्हॅलेंटाईन डे ती तिच्या वर्ल्ड बेस्ट हबीबरोबर करणार. तर पैसा खर्च करताना विचार करा, समजलं? खरंच.